कल्पना करा, जर एखाद्याने तुम्हाला सांगितलं की 2025 आणि 1941 या दोन्ही वर्षांचं कॅलेंडर अगदी हुबेहूब एकसारखं आहे. फक्त वार आणि तारखा नव्हे, तर त्या काळात जगभरात घडलेल्या अनेक महत्त्वाच्या घटना देखील सारख्याच आहेत. उदाहरणार्थ, 2025 मध्ये एका विमान दुर्घटनेत 250हून अधिक लोकांचा मृत्यू झाला होता. अगदी तसाच 1941 मध्येही घडला होता. तेव्हा मात्र 2000 सैनिक घेऊन जाणारं एक जहाज समुद्रात बुडालं होतं. हेच नव्हे, तर 2025 मध्ये जशा घटना घडत आहेत, जसं की युद्ध, विमान अपघात, रेल्वे दुर्घटना किंवा इस्रायल इराण, रशिया युक्रेन यांसारख्या देशांतील संघर्ष, तशाच स्वरूपाच्या घटना 1941 मध्येही वेगवेगळ्या ठिकाणी घडल्या होत्या. त्यामुळे प्रश्न असा निर्माण होतो की 1941 मध्ये जसं दुसरं महायुद्ध झालं, तसंच काहीसं 2025 मध्ये होणार का? जे जे त्या काळात घडलं तसंच यावर्षी होणार आहे का? का हा सगळा केवळ एक योगायोग आहे? वर्ष जरी सारखी वाटत असली तरी त्याचा घटनांवर काहीही परिणाम होत नाही. या प्रश्नांची सविस्तर उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. आपलं जग आजही अनेक रहस्यांनी वेढलेलं आहे आणि त्यातील बरीचशी रहस्य अशी आहेत की आजतागायत त्याची उत्तरं शोधणं माणसाला शक्य झालेलं नाही. अशाच एका अजब योगायोगाचं रहस्य अलीकडेच पुन्हा चर्चेत आलंय. ते म्हणजे 1941 आणि 2025 या दोन वर्षांची कॅलेंडर अगदी एकसारखी असणं. हो, फक्त दिवस आणि तारखा नाही, तर त्या वर्षात जगभरात जे महत्त्वाचे प्रसंग घडले होते ते सुद्धा 2025 मध्ये होताना दिसत आहे. त्यामुळे अनेकांना असं वाटू लागलंय की 2025 मध्ये 1941 प्रमाणे युद्धजन्य परिस्थिती निर्माण होत आहे का? पण हे सगळं का आणि कसं घडतंय, यामागचं काही विशिष्ट कारण आहे का, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. ग्रेगरियन कॅलेंडरप्रमाणे आठवड्याचे 7 दिवस आणि तारखा एका विशिष्ट चक्रात परत परत येत असतात आणि म्हणूनच दर 28 वर्षांनी अशा प्रकारचे कॅलेंडर पुन्हा येतात. या गणितामुळे 1941 मध्ये जसं कॅलेंडर होतं तसंच 2025 मध्ये दिसत आहे. महिन्यांमधील दिवस आणि तारखा अगदी जुळणाऱ्या. यामागचा पॅटर्न आणि आठवड्याच्या 7 दिवसांचं गणित हेच मुख्य कारण आहे. पण यात खरोखरच काही देवी संकेत आहेत का, की केवळ एका कालगणनेतील योगायोग, हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता पाहूयात की या दोन्ही वर्षात नेमकं काय काय घडलं आहे आणि कोणते कोणते प्रसंग एकमेकांसारखे ठरलेले आहेत. 1941 हे वर्ष इतिहासात अत्यंत वाईट आठवणींना भरलेलं मानलं जातं, कारण ते दुसऱ्या महायुद्धाच्या मध्यकाळात आलं होतं. या काळात जगभरात युद्ध आणि आपत्तींचे सावट गडद झाले होते. त्या वर्षी जर्मनीने सोव्हिएत युनियनवर हल्ला चढवून पूर्वेकडील युद्ध पेटवलं, तर जपानने अमेरिकेच्या पर्ल हार्बर बंदरावर धाडसी हल्ला केला होता, ज्यामुळे अमेरिका देखील थेट युद्धात उतरली. त्यामुळे जगभरात युद्धाचं स्वरूप आणि गंभीर परिस्थिती निर्माण झाली. आशिया, युरोप आणि आफ्रिकेच्या अनेक भागांमध्ये युद्धाच्या ठिणग्यांनी कहर केला होता.
सोव्हिएत युनियन आणि अमेरिका या दोन्ही महासत्ता युद्धात उतरल्यामुळे संघर्षाचं प्रमाण आणि तीव्रता प्रचंड वाढली होती. या काळात अनेक देशांचे भौगोलिक नकाशे बदलले होते, तर अर्थव्यवस्थांवरही खोलवर परिणाम झाला. आर्थिक उलथापालथ आणि मंदी यामुळे सामान्य माणसांचं जगणं अधिक कठीण झालं. त्याच वर्षी एक युद्धनौका जी हजारो सैनिकांना घेऊन जात होती ती समुद्रात बुडाली होती आणि सुमारे 2000 सैनिकांचा जीव गेला होता. आता हे सगळं पाहता 2025 मध्येही काही प्रमाणात अशाच घटना घडत असल्याचं जाणवतंय. म्हणजे इतिहास आपल्यासमोर पुन्हा उभा राहत आहे का, हा विचार नक्कीच मनात येतो. 2025 हे वर्ष देखील जगभरात घडणाऱ्या संघर्षांनी, विशेषतः युद्धजन्य परिस्थितींनी भरलेलं आहे. गेल्या अनेक दशकांमध्ये इतकं टोकाचं युद्धाचं वातावरण कधीही पाहायला मिळालं नव्हतं. पण सध्या सुरू असलेल्या रशिया आणि युक्रेन यांचं युद्ध 3 वर्षांहून अधिक काळ चालू आहे, पण यावर्षी ते आणखी तीव्र झालेलं दिसतं. त्याबरोबर भारत आणि पाकिस्तानमध्येही तणाव वाढलेला असून काही महिन्यांपूर्वी पहलगाममधील दहशतवादी घटनेनंतर मे महिन्यामध्ये दोन्ही देशांच्या सीमेवर सैन्य संघर्ष झाला होता. जरी 4 दिवसांनी युद्धविराम घोषित करण्यात आला असला तरी तणाव अजूनही कायम आहे. तर दुसरीकडे इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्यातील संघर्ष देखील तीव्र झाला आहे. वर्षाच्या सुरुवातीपासून इस्रायलने गाझापट्टीतील हमास आणि लेबनॉनच्या सीमेलगत हिजबुल्लावर कारवाई केली, ज्यामुळे आधीच अस्थिर असलेल्या प्रदेशात आणखी असुरक्षितता पसरली. याच दरम्यान इराण आणि इस्रायलमधील तणाव इतका वाढला की जूनमध्ये इस्रायलने इराणवर थेट हवाई हल्ला केला आणि इराणनेही त्याला प्रत्युत्तर दिलं. या संघर्षाचं तीव्र रूप 6व्या दिवशी कायम आहे. अमेरिका या संघर्षामध्ये आता उघडपणे भूमिका घेऊ लागली आहे. रशिया युक्रेन युद्धात ती युक्रेनच्या पाठीशी उभी आहे, तर इस्रायल इराण संघर्षामध्ये ती प्रत्यक्ष हस्तक्षेप करण्याच्या तयारीत आहे. अशा प्रकारे रशिया आणि अमेरिका या दोन्ही महासत्ता युद्धाच्या निर्णायक टप्प्यावर पोहोचलेल्या आहेत. आशियाई देशांमध्ये भारत, पाकिस्तान, इराण आणि इस्रायल यांच्यावर यांचे गंभीर परिणाम होताना दिसत आहे. यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेवर ताण आला असून मंदीची चिन्ह स्पष्ट दिसू लागली आहेत. अजूनही अनेक गोष्टी आहेत ज्या 1941 आणि 2025 या वर्षांमध्ये अजब साम्य दर्शवतात. उदाहरणार्थ 1941 मध्ये 30 ऑक्टोबर रोजी नॉर्थवेस्ट एअरलाइन्सचं डगलस DC-3 हे विमान कोसळलं होतं. त्यात 15 पैकी 14 लोकांचा मृत्यू झाला होता. त्याच काळात जर्मनीने ऑपरेशन बार्बरोसा अंतर्गत सोव्हिएत युनियनवर आक्रमण केलं होतं, ज्यामुळे जागतिक स्तरावर आर्थिक आणि सामाजिक अस्थिरता निर्माण झाली. मालीमध्ये वॅगनर गट आणि सशस्त्र संघटनांमधील संघर्षामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. उपासमारीमुळे लोक मृत्युमुखी पडत होते. माल्टावर बॉम्ब हल्ला झाला होता आणि पुढे जर्मन बॉम्ब वर्षावात 50 लोक मारले गेले होते. वेगवेगळ्या ठिकाणी भयानक लढाया घडलेल्या त्या काळात दिसत आहेत.
आणि मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली होती. विशेषतः बटान डेथ मार्चमध्ये फिलिपिन्समध्ये हजारो लोकांचा मृत्यू झाला होता. या सगळ्या घटना 1941 मध्ये घडल्या आणि 2025 मध्येही अनेक संकटं तशीच उभी ठाकलेली आहेत. यावर्षी ऑस्ट्रेलिया चक्रीवादळ, जॉर्डनमध्ये पूर, सौदी अरेबियामध्ये धुळीचे वादळ, टुनिशिया आणि कुवेतमध्ये खराब हवामान, तसंच हिमनद्यांचं वेगानं वितळणं अशा नैसर्गिक आपत्ती जगभर घडत आहेत. त्यामुळे प्रश्न उभा राहतो की हा फक्त एक साधा कालगणनेचा योगायोग आहे की यात कोणतं ज्योतिष संकेत आहे? खगोलीय घटनांचा प्रभाव किंवा गणितीय संयोग लपलेला आहे का? हेही एक कोडच आहे, ज्याचं उत्तर अजूनही स्पष्ट झालेलं नाही. तज्ज्ञांच्या मते इतिहासात अशा घटना घडलेल्या असतात तरी कॅलेंडरमधील दिवस आणि तारखा पूर्वीच्या वर्षांसारखं जुळणं हे केवळ गणितीय योगायोग मानले जातात. मात्र यावेळी एक विशेष बाब लक्षात येते, ती म्हणजे ग्रहांची स्थिती, त्यांच्या परस्पर संबंधांची जुळवणी देखील जवळजवळ पूर्वीसारखीच असल्याचं निरीक्षणात आलेलं आहे. खगोलशास्त्राच्या दृष्टीने ही साम्यस्थिती फारच दुर्मिळ मानली जाते आणि कदाचित यामुळेच ही माहिती सध्या इंटरनेटवर वेगाने पसरत आहे. काही लोक या साऱ्याकडे इतिहास किंवा अध्यात्माच्या दृष्टीने पाहत आहेत. ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार साधारणतः दर 28 वर्षांनी अशा प्रकारे तारखा आणि वार पुन्हा एकत्र येतात आणि 7 दिवसांच्या आठवड्याच्या गणनेवर हे आधारित असतं. 2025 आणि 1941चा संबंध लक्ष वेधून घेतो, परंतु हे एकमेव उदाहरण नाही. याआधी 2019 आणि 1918 या दोन्ही वर्षांमध्येही असाच एक विलक्षण योग घडला होता. 2019 मध्ये कोरोना व्हायरसने जगभरात थैमान घातलं होतं, ज्यामुळे करोडो लोकांचे प्राण गेले होते. अगदी तसेच 1918 मध्ये स्पॅनिश फ्लूनेही जागतिक आरोग्य संकट निर्माण केलं होतं आणि त्यावेळेस देखील कॅलेंडरचं स्वरूप 2019 सारखंच होतं. त्यामुळे या घटनांमधील साम्य पाहून अनेकांना वाटू लागलं आहे की साधा योगायोग नसून काही गूढ संकेतच असावेत. तरीही काही जाणकारांचं स्पष्ट मत आहे, जरी 1941 आणि 2025 या वर्षांमध्ये जागतिक अस्थिरता, युद्धजन्य वातावरण आणि संकट दिसून येत असली तरी त्या घटनांची तीव्रता, स्वरूप आणि संदर्भ पूर्णतः वेगळे आहेत. इतिहासाची संपूर्ण पुनरावृत्ती होणं असं मानणं चुकीचं आहे, पण काही परिस्थिती साम्याने जाणवतात हे मात्र नाकारता येत नाही. जर कुणी अशा व्हिडिओत या घटनांना एकसारखं ठरवत असेल तर त्याला वैज्ञानिक किंवा तार्किक आधार नाही आणि अशा गोष्टी केवळ अफवांमध्येच मोडतात. त्यामुळे या संदर्भात लोकांमध्ये वेगवेगळे विचार तयार होत आहेत. शेवटी 1941 आणि 2025 सारख्या वाटणाऱ्या कॅलेंडरवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. माहितीपूर्ण माहितीसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.